बार्शीतील प्रभाग 5ब मध्ये लोकमान्य चाळ व जामगाव रोड येथे आळ्यामिश्रित पाणी पुरवठा मात्र मोठ्या जोमात होताना आपण पाहतो. यावेळी अपक्ष उमेदवार सिकंदर अत्तार हे प्रभाग क्रमांक 19ब मधून निवडणूक लढवित आहेत. त्यांना वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष बाबासाहेब गायकवाड यांनी पाठिंब्याचे पत्र दिले. यावेळी प्रभाग क्रमांक 6ब मधून उमेदवार असलेले वंचित बहुजन आघाडीचे मोहसिन तांबोळी, तालुका उपाध्यक्ष भैरवनाथ शिंदे या कार्यक्रमास उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून येणारी बार्शी नगर परिषद ही मोठ्या चुरशीची होणार आहे. आजी व माजी आमदार यांना सळो की पळो करून सोडणारी ही निवडणूक आहे. यदा कदाचित वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी जर या बार्शी नगर परिषदेमध्ये विराजमान झाले तर नगरपालिकेला नेमकं काय करावं हे देखील सुचणार नाही, कारण वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सर्वसामान्य कुटुंबातील हे सर्व उमेदवार उभे ठाकलेले आहेत. हे उमेदवार गरिबीची जाण असणारे असल्यामुळे येणारा काळ निश्चितच ठरवेल.
प्रभाग क्रमांक 9ब मध्ये सिकंदर अत्तार यांना वंचित आघाडीच्या वतीने जाहीर पाठिंबा दिल्यामुळे मी सर्व पक्षाचे आभार मानतो व प्रकाश आंबेडकर साहेबांचे सुद्धा आम्ही आभार मानतो व आम्हाला सहकार्य केल्याबद्दल त्यांचा धन्यवाद.